सगळ्यात अगोदर एका कढईमध्ये मी एक वाटी भरून भगर घेतलेली आहे, म्हणजेच वरई घेतलेली आहे. तर सतत हलवत आपल्याला 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवर अगदी भगरेचा पूर्णपणे कलर चेंज होईपर्यंत चांगल्यापैकी भाजून घ्यायचे आहे इथे. तर अगदी लगेचच अगदी मस्त असा सुगंध येत आहे, त्याचबरोबर अगदी परफेक्ट असा कलर देखील चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता तिथे. तर आता ह्याच पद्धतीची आपल्याला कुरकुरीत मेदूवडे बनवण्यासाठी पूर्णपणे भगर जी आहे ती भाजून घ्यायची आहे. एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. भगर डिशमध्ये काढल्यानंतर सेम कढईमध्ये मी 1.5 वाटी पाणी टाकून घेणार आहे. आता कमी किंवा जास्त देखील लागू शकतं. इथे मी 1.5 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. एक वाटी भगरीसाठी 1.5 वाटी इतकं हे पाणी परफेक्ट आहे. त्यानंतर चांगल्यापैकी उकळी आल्यानंतर पूर्णपणे जी भाजून घेतलेली भगर होती ती यामध्ये मी ॲड करून घेतलेली आहे. आता अर्धा मिनिटभर चांगल्यापैकी मी इथे मिक्स करून घेतलेली आहे. चांगल्यापैकी मिक्स केल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे व चांगल्यापैकी मऊसूत अशी भगर शिजवून घ्यायची आहे. आता 3 ते 4 मिनिटांमध्येच लवकरात लवकर भगर ही शिजल्या जाते. तर आता मस्त अशी ही भगर फुललेली आहे, अगदी डबल झालेली आहे, तुम्ही पाहू शकतात व तितकीच मोकळी सरसरीत झालेली आहे. आपण आता बघणार आहोत कुठल्या पद्धतीची किंवा कशा पद्धतीची इथे पूर्णपणे जी भगर आहे ती शिजलेली आहे. तर दोन्ही हातावर चांगल्यापैकी मॅश केल्यानंतर अगदी इझिली अशी ही पूर्णपणे भगर जी आहे ती शिजल्या गेलेली आहे. आपण आता इथं अगदीच अशी कढई गरम आहे, त्याचबरोबर भगर देखील गरम आहे. यावर पुन्हा एकदा आपण आता इथे झाकण ठेवून देणार आहोत व गॅस बंद करून चांगल्यापैकी पूर्णपणे वाफ काढून घेणार आहोत. आता वाफ काढल्यानंतर एका ताटामध्ये मी पूर्णपणे भगर काढून त्यानंतर थंड करून घेतलेले आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर यामध्ये आता मी 2 वाटी भरून इतका साबुदाणा टाकून घेणार आहे. आदल्या दिवशी रात्री मी इथे 1 वाटी साबुदाणा भिजत घातलेला होता, त्याचा डबल फुगून 2 वाटी इतका साबुदाणा तयार झालेला आहे. ज्या वाटीने भगर घेतली त्याच वाटीने साबुदाणा घेतला, त्याच वाटीने भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला. आता चवीपुरतं मीठ टाकून घेतलं, अर्धा चमचा भरून इथे जिरे घेतले व 4 ते 5 हिरव्या मिरच्याचे असे मी मिक्सरमधून ग्राइंड करून घेतलेले आहे. 2 मोठ्या आकाराचे मी बटाटे उकडून घेतलेले आहे. आता तुमचे मध्यम आकाराचे बटाटे असेल तर तुम्ही 3 देखील इथे घेऊ शकतात. आता किसणीच्या साहाय्याने चांगल्यापैकी किसून घ्यायचे, म्हणजे एकसारख्या प्रमाणात चांगल्यापैकी पूर्णपणे किसल्या जातात चांगल्या व्यवस्थितपणे.
आता चांगल्यापैकी एकजीव करून घ्यायचं. कुठल्याही पद्धतीचा पाण्याचा वापर न करता पूर्णपणे आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं किंवा मग मळून घ्यायचं. आता इथे मी हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटे छोटे तुकडे देखील टाकून घेऊ शकतात, पण मेदूवडा खाताना दाताखाली आले की मग ते तिखट लागतात. आता इथे पीठ भिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी हाताला थोड्याशा प्रमाणामध्ये तेल लावून घ्यायचं. आता तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे छोटा किंवा मोठा एक गोळा घ्यायचा आहे मेदूवडा बनवण्यासाठी उपवासाचा. चांगल्यापैकी दोन्ही हातावर चपटा करून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीमध्ये काट जात असेल तर काहीच हरकत नाही, हाताच्या साहाय्याने दाबून घ्यायचे. त्यानंतर दोन्ही बाजूने एक होल करून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने. तुम्ही पाहू शकतात किती इझिली असा हा मेदूवडा तयार झालेला आहे, तोही अगदी परफेक्ट. तर अजून तुम्हाला मी 1 ते 2 असे मेदूवडे करून दाखवणार आहे. प्रत्येक वेळेस मेदूवडा बनवताना हाताला तेल लावून घ्यायचं, म्हणजे कुठल्याही पद्धतीचं पीठ हाताला चिकटणार नाही. यामध्ये आता आपण चिकट जे पदार्थ असतात त्याचाच वापर केलेला आहे. परत एकदा ह्या पद्धतीमध्ये चपटा करून घ्यायचा आहे व दोन्हीही बाजूने चांगल्यापैकी एक होल करून घ्यायचा आहे. परफेक्ट. आणि आता ह्याच पद्धतीने पूर्णपणे जवळपास संपूर्ण पिठाचे मी 20 ते 25 इतके उपवासाचे मेदूवडे तयार करून घेतलेले आहे. अगोदरच मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तर तेल आपल्याला चांगल्यापैकी कडकडीचं असं गरम करून घ्यायचं आहे. महत्त्वाची अशी ही टीप आहे, कमी तेल आपल्याला इथे गरम करायचं नाही. त्याचबरोबर एक एक करून जवळपास मी 4 ते 5 इतके मेदूवडे सोडून घेणार आहे. आता तुम्ही मंद आचेवर देखील हे मेदूवडे तळू शकत नाही, तर आपल्याला पूर्णपणे फुल गॅस करूनच हे जवळपास मेदूवडे तळून घ्यायचे आहे. सुरुवातीला कडकडीचं चांगल्यापैकी तेल पूर्णपणे गरम करून घ्यायचं. मेदूवडे टाकल्यानंतर अर्धा ते 1 मिनिटानंतर गॅसची जी फ्लेम आहे ती मध्यम करून घ्यायची आहे. आता कमी गॅसवर आपण पूर्णपणे मेदूवडे तळले तर तेलामध्ये ते खालच्या ज्या बाजूला आहे ते पूर्णपणे चिकटल्या देखील जातात. त्यामुळं पूर्णपणे चांगल्यापैकी कडकडीचं असं तेल आपल्याला पूर्णपणे गरम करून घ्यायचं आहे. आता मी साईड चेंज करून घेतलेली आहे अगोदरच. त्यानंतर आता मी इथे गॅसची जी फ्लेम आहे ती मध्यम करून घेतलेली आहे, जेणेकरून आपले जे मेदूवडे आहे ते पूर्णपणे आतपर्यंत चांगल्यापैकी तळल्या जातील. व आता पुन्हा एकदा चांगल्यापैकी खरपूस रंग येईपर्यंत 4 ते 5 मिनटं पूर्णपणे मला इथे हे मेदूवडे तळण्यासाठी लागलेले आहे. सेम पद्धतीने उरलेले जे मेदूवडे आहेत ते उलटसुलट करत करत आपल्याला चांगल्यापैकी खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे.
आता आपले मेदूवडे तर तळलेले आहेच, त्याचबरोबर आपण आता शेंगदाण्याची आमटी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी चांगल्यापैकी खरपूस असे भाजलेले शेंगदाणे टाकून घेतले, अर्धा चमचा भरून जिरे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या. त्यानंतर अर्धी वाटी यामध्ये पाणी टाकून मिक्सरमध्ये अगदी फाईन अशी आपल्याला पूर्णपणे मिक्सरमधून पेस्ट काढून घ्यायची आहे. आता इथे पूर्णपणे मी मिक्सरमधून अगदी फाईन अशी पेस्ट काढून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकतात या पद्धतीने. जरा वेळ आपण आता साईडला ठेवून देणार आहोत. एका कढईमध्ये मी मोठा एक चमचा भरून तेल टाकून घेतलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये अगोदर आपण जे वाटण बनवून घेतलेले होतं शेंगदाणा आमटीसाठी ते पूर्णपणे यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर अतिशय गावरान पद्धतीची आणि अगदी उपलब्ध साहित्यांमध्ये शेंगदाण्याची आमटी ही तयार होते. आता आपल्याला 1 ते 2 मिनिटं पूर्णपणे जे मिश्रण आहे किंवा जे बॅटर आहे ते चांगल्यापैकी परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यानंतर यामध्ये मी 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी टाकून घेणार आहे. आता तुम्ही तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार यामध्ये पाणी देखील ॲड करू शकतात. आता काहींना पातळ लागते, काहींना घट्ट लागते. मी थोड्याशा प्रमाणात घट्टच ठेवलेली आहे, त्यामुळं मी यामध्ये 1 ते 1.5 ग्लास इतकं पाण्याचा वापर केलेला आहे. यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकून घेतलं, त्यानंतर चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आहे व मंद आचेवर आपल्याला 2 ते 3 मिनटं चांगल्यापैकी उकळी काढून घ्यायची आहे. उकळी काढल्यामुळं अतिशय चविष्ट व गावरान पद्धतीची अशी शेंगदाण्याची आमटी तयार होते. तर मस्त अशी याला उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता तवंग देखील सुंदर आलेला आहे. तयार झाली आपला कुरकुरीत मेदुवडा बनवल्यानंतर शेंगदाण्याची आमटी खाण्यासाठी तयार झालेली आहे. सर्व करूयात. मेदुवडा तर तयार झालेला आहेच, त्याबरोबर अगदी गावरान चवीची किंवा गावरान पद्धतीची शेंगदाण्याची आमटी देखील आपली तयार झालेली आहे. अशी शेंगदाण्याची आमटी असली की तुम्ही धिरड्यासोबत किंवा उपवासाच्या इडलीसोबत, मेदूवड्यासोबत, कशासोबतही खाऊ शकतात. असा मेदूवडा आणि शेंगदाण्याची आमटी असेल तर बाकी काहीच नको. तितकाच खुसखुशीत, तितकाच अगदी मऊ पोकळ असा हा तुम्हाला आवाज ऐकून कळालेलाच असेल किती मऊ लुसलुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणारा मेदूवडा इथे पूर्णपणे तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची नवरात्री स्पेशल खमंग खुसखुशीत असा आणि तितकाच कुरकुरीत मेदूवड्याची रेसिपी आवडली तर जरूर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी किंवा नातेवाईकांना देखील शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.